ते गुरुचरित्राचं महत्व आहे. पाचवा वेद आहे ते गुरुचरित्र. पहिला गुरुचरित्र हा महिलांना नव्हता. पहिला पूर्वीचं जे गुरुचरित्र आहे फक्त पुरुषांना. पण गुरुमाऊलीने असं, मोरेदादांनी असं शोधून काढले की महिलांना का प्राधान्य मिळू नये, म्हणून हा गुरुचरित्राचा त्यातला एक भाग वगळलाय, महिलांनी फक्त वाचू नये म्हणून. असे अजून काही गावातील लोक म्हणत असतील, पण गुरुचरित्र हा महिलांनी वाचू नये. पण आता मोरेदादांनी हे शोधून काढलेले आहे आणि त्यातला जो भाग वगळलाय महिलांसाठी जो त्रास होईल असा तो भाग वगळून हे गुरुचरित्राचं पारायण चालू केलेलं आहे, म्हणजे अध्याय ग्रंथ काढलेला आहे. त्यामुळे हा 53 अध्यायाचा गुरुचरित्राचा जरी घरी 7 दिवसाचा केला तरी पण खूप छान असतंय. घरी प्रत्यक्ष दत्त महाराज येऊन दर्शन देतात ते. त्यामुळे तुम्ही जरी 7 दिवसाचं घरी केला तरी चालतंय, पण घरी केलं ना एकाच आपलं पुण्य खात्यावर जमा होतंय. जसे आपण खात्यावर पैसे जमा करतो ना, तसं आपल्या एकट्याच खात्यावर पुण्य मिळते. चित्रगुप्त वही यमदूताकडे असते बघा, तिथं पाप पुण्याचा घडा भरलेलाच असतोय आपला. जसं कसं मागच्या जन्माचा आपलं भोग, ह्या जन्मात जर साधी मुंगी मारली तरी पण पाप येत असते. म्हणून जसं जसं आपण गुरुचरित्राचं वाचन करत, जसं सामुदायिकमध्ये आता सध्या आपल्या गुरुचरित्र वाचनामध्ये 35 महिला आहेत, प्रत्येकीच्या खात्यावर 35 जणांचं पुण्य मिळत असतं, एकटीचं मिळत नाही, 35 जणांचं मिळत असते. त्यामुळे घरी गेलं की एकटीचंच पुण्य मिळते. म्हणून ह्या सामुदायिक सेवेला खूप महत्व आहे. जरी सारामृत असलं, दुर्गा सप्तसती असलं, मल्हार सप्तसती जरी असलं तरी सामुदायिक सेवेला महत्व द्या. एक माळ श्री स्वामी समर्थ आपण जरी घरी केला आणि आता इथे जर 50 जण बसल्या, 50 माळा प्रत्येकीच्या खात्यावर जमा होतो. म्हणून सामुदायिक सेवेला महत्व द्या. काम सगळ्यांना आहेत, तेवढ्यातनं वेळ करून 7 दिवसाच्या ह्या पारायणला इतकं जेवढं तुम्ही दत्ताचं जेवढं पारायण नामस्मरण महाराजांचं जेवढं कराल तेवढं तुम्हाला खूप म्हणजे खूपच चांगलं. आणि आपण जेव्हा केंद्रात येतो त्यावेळेला कुणाचंही मनात द्वेष भरून येऊ नका. पायरी चढताना श्री स्वामी समर्थ, खाली उतरताना पण श्री स्वामी समर्थ. कुणाचाही द्वेष, कुणाचाही दुजावा, कुणाच्या नावानं काही असं काही बोलू नका. आपल्या मनात फक्त आणि फक्त भाव पाहिजे. जरी समोरचा माणूस कितीही जरी वाईट वेळेनं बोलला तरी पण तुम्ही श्री स्वामी समर्थ, दुसऱ्या वेळी जरी बोलला तरीही श्री स्वामी, असं 4 वेळा जरी म्हटला तरी पण श्री स्वामी, चौथ्या वेळा तो माणूस नमता होतोय. त्याची भावना ती होती, कारण आपण वाईट बोलू नका. म्हणून सकाळी संकल्प करते वेळेला होतं की ना असं जे नागपुरी लावून गायत्री मंत्र होतं, जे ही 5 बोटं उजव्या कानाला, म्हणजे ऐकलं वाईट तरी कानानं जावा, तोंडानं वाईट बोललं तरी जावं. म्हणून ही पाची बोटं जरी गुरुचरित्र वाचन करत असताना आपलं जरी शब्द चुकली काय झालं त्यावेळेला आपण असं कायम करायचं, म्हणजे जांभई आली जरी काहीतरी पाय असा इकडं तिकडं झाला, चुकेल एक शब्द, त्यावेळेला आपण चुकलं म्हणून महाराजांना असं क्षमा मागायची. म्हणजे हे शास्त्र आहे.
म्हणून हे गुरुचरित्राचं पारायण खूप महत्व आहे. बसलेल्यांना महाराजांनी खूप येणं आदरानं तुम्हाला कधीही हे गुरुचरित्र जरी बसलेल्यांना आयुष्यात महाराज तुम्हाला हात कधीही सोडणार नाही. तरी तुम्ही सोडायला लागला तरीही त्यांनी तुम्हाला सोडू देत नाही. कुठल्या तरी रूपातनं, कुठल्या तरी प्राण्यात, मनुष्याच्या रूपातनं तुम्हाला त्यांनी ओढून घेणारच. त्यामुळे तुम्ही हे महाराजांचा हात सोडू नका. कायम हे गुरुचरित्र जरी असलं वाचन करत असला तर नित्यसेवा ही तुमची झालीच पाहिजे. 3 पाठ 11 माळी श्री स्वामी समर्थ जप आणि पंचमहायज्ञ हे कायम स्वरूपी राहिलंच पाहिजे तुम्हाला. कारण हे पितृदोष, कुलदोष, जे जे घरात वास्तुदोष असतात, जे आपल्या हातून काही कुळाचार राहिला असला तरीही ह्या पारायणमधून आपले दोष निघत जात असतात. म्हणून पंचमहायज्ञ सर्वस्वी करा. 11 माळी श्री स्वामी समर्थाचा जप आणि 3 पाठ अध्याय वाचा. आणि जरी गुरुचरित्राला जरी तुम्ही महत्त्व दिला ते पण छान आहे, पण ही जी प्रहरीची सेवा आहे ही खरी चित्रगुप्तच्या वहीमध्ये नोंद होत असते. आपला पाप पुण्याचा घडा तिथं खरा भरत असतोय. त्यामुळे ह्याला महत्त्व एक एक तास द्या तुम्ही. घरातली कामावरून दुपारी या. एक सेवेकरीने 2 सेवेकरी आणला तर 2 सेवेकरीचं पुण्य तुमच्या खात्यावर मिळत असते. असं तुम्ही त्या 2 सेवेकरीने आणि 2 सेवेकरी आणलं असं प्रत्येकीच्या सेवेकरीवर खात्यावर पुण्य मिळत असते. म्हणून जरी तुम्ही शेजारी आजी असू दे, मावशी असू दे, काका पाहुणं कोण येणार असलं, कुठेही लांब जायला मिळत नाही आपल्याला. आसपास आता वाडीशिवाय ही प्रहरची सेवा कुठेही नाही आहे. म्हणून जरी शक्यतो आसपास आता इथनं जनवाडची लोक येतात, परगावचीच आहेत ना, मग आपल्या गावच्या लोकांनी का घेऊ नये भाग? बारवाडचे आल्यात, जनवाडचे आल्यात, असेच या तुम्ही सेवेकरी घडवा. पाप पुण्य पुण्य मिळवायचं असलं तर सेवेकरी घडवा. त्यामुळेच तुम्हाला ह्या प्रहरीच्या सेवेला उद्यापासून जरी सकाळी जरी कोणाला काम आवराय नंतर करायचं असलं तर सकाळ सकाळी या, जरी काम आवरून यायचं असलं तर दुपारी या. संध्याकाळी पुरुष असतात, घरातल्या मिस्टरांना पाठवा. प्रहरीच्या सेवेचे खूप महत्व आहे. तिथे जागा आहे झोपण्यासाठी. जरी तुम्हाला वेळेनुसार एक एक तास प्रहरीची सेवा मिळून जाईल तरी तुम्हाला कोण मिस्टर, भाऊ, काका, आजोबा, सासू सासरे कोणी असले तरीही प्रहरीच्या सेवेला खूप म्हणजे खूप महत्व द्या, एवढंच मी सांगते.